भारतात एक असं मंदिर आहे जिथे एक रहस्यमय दगड आहे. हो, तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की जेव्हा तुम्ही या दगडावर हात ठेवाल आणि मनातल्या मनात एखादा प्रश्न विचाराल तर हा दगड रहस्यमय पद्धतीने त्याच वेळी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल आणि हे खरं आहे. आज आपण तुळजाभवानी मंदिरातील रहस्य जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आई तुळजाभवानी मंदिरातल्या या दगडावर अनेक वैज्ञानिकांनी संशोधन केलं आहे, पण याचं रहस्य आजपर्यंत कोणालाच कळलं नाही. हा दगड कुठून आला आणि तो दगड इथे कोणी ठेवला, तो आपल्या प्रश्नांची उत्तरं कसा देतो, हे एक रहस्यच आहे. आपल्या भारत देशात महाराष्ट्रातील उस्मानाबाद इथे एक प्राचीन मंदिर आहे ज्याला आपण तुळजाभवानी मंदिर म्हणतो. हे साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आहे. आई तुळजाभवानी ही शिवाजी महाराजांची कुलदेवताही होती. महाराष्ट्रातील लोकांची तुळजाभवानीवर खूप श्रद्धा आहे. तुळजाभवानी ही महाराष्ट्रातील प्रमुख साडेतीन शक्तिपीठांपैकी एक तर आहेच, परंतु देशातील एक्कावन्न शक्तिपीठांपैकी सुद्धा एक आहे. तुळजाभवानी महिषासूर मर्दिनीचं एक रूप आहे. तुळजाभवानी मंदिराची स्थापना सतराव्या शतकातील असल्याचे सांगितले जाते आणि हे मंदिर भव्य आणि सुंदर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवी म्हणून तुळजाभवानी देवीला ओळखलं जातं. प्रत्येक युद्धावेळी शिवाजी महाराज या मंदिरात देवीचा आशीर्वाद घ्यायला येत होते असंही म्हटलं जातं. या मंदिरात चांदीचा स्तंभ आहे. त्याच्याविषयी लोकांना असा विश्वास आहे की जर कोणत्याही व्यक्तीला शारीरिक व्याधी असेल किंवा शरीरात काही दुखणं असेल तर त्या व्यक्तीने रोज सात दिवस या स्तंभाचा स्पर्श केला तर त्याचा सर्व त्रास कमी होतो. या गोष्टीवर विश्वास ठेवणे कठीण आहे, पण इथल्या लोकांच्या बोलण्यावरून तर हेच खरं वाटतं. या मंदिरामध्ये अजून एक असं रहस्य आहे ज्यावर न्यूज चॅनलवाल्यांनी आणि वैज्ञानिकांनीही शोध घेतला आहे. या मंदिराच्या पाठीमागे एक दगड ठेवलेला आहे ज्याचं नाव आहे चिंतामणी दगड. हा दगड तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देऊ शकतो. तुम्हाला फक्त या दगडावर एक शिक्का ठेवून दोन्ही हात त्या दगडावर ठेवायचे असतात. मनातच दगडाला एक प्रश्न विचारायचा असतो, एवढंच. आणि त्यानंतर जे होतं ते पाहून तुमचा विश्वास बसणार नाही. जर तुमचं उत्तर हो असेल तर तो दगड उजव्या बाजूला सरकतो आणि जर उत्तर नाही असेल तर तो दगड डाव्या बाजूला सरकतो. आणि जर दगड हलत नसेल तर याचा अर्थ असा की उत्तर येण्यास अजून प्रतीक्षा करावी लागेल. पण हा चिंतामणी दगड कधी डावीकडे कधी उजवीकडे कसा बरं वळतो हे कोणत्याही वैज्ञानिकाला आजपर्यंत जाणून घेता आले नाही. याच तुळजाभवानी देवीचा एक चमत्कारच मानला जातो. मंडळी, तुम्ही कधी या दगडावर हात ठेवून मनातल्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न केला आहे का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.